किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी? किसी ने कहा जब चुनाव ही प्राण हो तो सोचो कौन सी प्रतिष्ठा दाव पे लगी होगी. लोग तो कुछ कहेंगे, लोगों का काम है कहना, आप जन की बात मत सुनना, सिर्फ मन की बात करना.
नमस्कार, मी Prashant Kadam. संसदेच्या बजेट अधिवेशनाचा समारोप झालेला आहे आणि या अधिवेशनामध्ये एक कविता, एक भाषण खूप गाजलं आणि हे भाषण हिंदीतलं असलं तरी ते आहे एका मराठी खासदाराचं. आणि खूप कमी वेळा असं होतं की मराठी माणसाच्या हिंदी भाषणाचं कौतुक करण्याची वेळ सगळ्या देशावरती येते. त्याच डॉक्टर amol kolhe यांच्यासोबत आज आपण बातचीत करणार आहोत आणि त्या व्हायरल कवितेमागची गोष्ट, त्याची कहाणी आणि एकूणच इतर सगळ्या गोष्टींबद्दल आपण त्यांच्याशी छान हलक्या फुलक्या गप्पा मारणार आहोत. अमोलजी, ही जी कविता तुम्ही म्हटलीत ज्याच्यामध्ये खरं तर संदेश होता की धर्म के ठेकेदार नहीं पहरेदार बनने चाहिए, तर या कवितेपाठीमागची गोष्ट नेमकी काय आहे आणि ही कविता सुचली कधी, कुठल्या वेळेला?
हे अनेक दिवस खरं तर विचार मनात घोळत होता. म्हणजे विशेषतः अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर होणं हे कोणत्याही हिंदूसाठी ही आनंदाची गोष्ट होती, अभिमानाची गोष्ट होती. आणि त्याचा मला एक, I am a born Hindu, I am proud to be a Hindu, आणि त्याचा मला नक्कीच अभिमान होता. पण ज्या पद्धतीनं त्यातून एक नॅरेटिव्ह सेट होत असताना देशासमोरचे अनेक प्रश्न हे दाबले जात होते, ते पाहिल्यानंतर ती कुठेतरी अस्वस्थता होती आणि ती अस्वस्थता खरं तर त्या कवितेतून बाहेर पडली. म्हणजे मी खूप प्रामाणिकपणे सांगतो की राम मंदिराला माझा विरोध आहे का मुळीच नाही.
हम्म. तुमच्या कवितेतनं पण तो दिसत नाही, मंदिराला विरोध नाही.
करेक्ट. कारण मंदिराला विरोध असण्याचं कारण नाही, देवाला विरोध असण्याचं कारण नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्याला त्याचं पॉलिटिकल टॅगिंग झालं त्या संपूर्ण घटनेचं किंवा प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याचं, ज्या पद्धतीनं एक त्याला संपूर्ण राजकीय एक जो रंग देण्यात आला आणि त्यामध्ये एक जाणीव जी सातत्यानं होत होती की मग देशासमोरचे सगळेच प्रश्न हे झाकले जात आहेत, ते दाबले जात आहेत.
बरोबर.
आणि मी कायम प्रेरणा जी म्हणतो याच्या मागची ती छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे.
हम्म.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रामध्येच शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे आहे.
बरोबर.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केल्यानंतर हे रयतेचं राज्य हीच त्याला संकल्पना दिली.
हम्म.
ते ना एखाद्या आडनावाचं होतं, ते ना एखाद्या कुटुंबाचं होतं, ते ना एखाद्या जातीचं होतं, ते ना एखाद्या धर्माचं होतं, ते रयतेचं राज्य होतं. आणि मग या सर्वसामान्यांच्या ज्या व्यथा आहेत, म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा आपण कायम चांगली गोष्ट घडली की एक बोलीभाषेत आपण म्हणतो रामराज्य आलं, आणि मग या चांगल्या गोष्टी खरोखर होत आहेत का?
हम्म. हम्म. हम्म.
मग महागाईचं काय, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं काय? म्हणजे गेल्या वर्षभरात जवळपास दोन हजार आठशे शेतकऱ्यांनी महाराष्ट्रात आत्महत्या केल्या.
बरोबर.
आज आमचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अक्षरशः स्वप्नांची राख रांगोळी झाली आहे.
बरोबर.
मग महागाईचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल, हे ज्वलंत प्रश्न आहेत.
हम्म.
मला असं वाटतं, एक नागरिक म्हणून मला असं वाटतं, जर मी म्हणतो की राम मंदिर म्हणून एक खूप चांगली गोष्ट आहे, पण मी रामलल्लांच्या दर्शनाला वर्षातून एकदा जाईन हो.
हम्म.
बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस माझं आयुष्य कशावर चालणार आहे याच्याकडे आपण त्रयस्थपणे पाहायलाच पाहिजे.
हम्म. या कवितेमध्ये पण तेच दिसतंय की ते मंदिराच्या दर्शनाला जात असतानाची तुमची भावना, म्हणजे की तिथं गेल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पायरीवरती काय दिसतंय हे पण तुम्ही त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. त्या कवितेच्या एक दोन चार ओळी फक्त आपण आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणू शकाल का? आणि त्याच्यानंतर ही कविता जी आहे तो सुचण्याचा क्षण नेमका काय होता?
<laughs> कविता अशी होती की किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी, कारण हा त्यावेळी वाद झाला होता.
बरोबर.
किसी ने कहा बिना कलश के प्राण प्रतिष्ठा कैसे होगी, किसी ने कहा जब चुनाव ही प्राण हो तो सोचो कौन सी प्रतिष्ठा दांव पे लगी होगी. कुछ तो लोग कहेंगे लोगों का काम है कहना, आप जन की बात मत सुनना, सिर्फ मन की बात करना.
हम्म.
जी परिस्थिती आपण वर्षानुवर्ष पाहतोय, लोकांचं जे म्हणणं आहे ते मांडलं जात नाही.
बरोबर.
आणि ही एक्झॅक्ट क्षण मला वाटतं
म्हणजे प्राणप्रतिष्ठेचा तो कार्यक्रम बघतानाच तेव्हा जाणवलं हे की नंतर आता आपल्याला संसदेत भाषण करायचे म्हणून त्यावेळी लिहिली?
नाही नाही हे त्याच त्याच्या त्याच वेळी जाणवलं.
बर.
म्हणजे जेव्हा त्या सगळ्या सोहळ्याचं हे सुरू होतं आणि त्यावेळी वेगवेगळी विधानं जी यायला लागली होती, विशेषतः सत्ताधारी पक्षाकडून जी विधानं यायला लागली होती, या विधानानंतर ती अस्वस्थता कुठंतरी मनात होती आणि त्या अस्वस्थतेचं मूर्तरूप खरं तर कविता.
बर.
म्हणजे ही कविता मी पार्लमेंटच्या भाषणासाठी करायची असं अजिबात मनात नव्हतं, कारण हे करून ठेवले, कारण ही गरजेची होती.
बरोबर. बर. ओके. ओके. त्यांनी आपल्याला आत्ता दोन चार ओळी म्हणून दाखवल्यात, पण ही कविता त्यांनी संसदेमध्ये जेव्हा म्हटली तेव्हा त्या सभागृहातला सगळा म्हणजे पिनड्रॉप सायलन्स सुद्धा खूप काही सांगून जात होता, कारण सगळं सभागृह स्तब्ध म्हणजे बसलेलं होतं त्यांचे शब्द ऐकताना. त्यामुळं तेव्हाची जी अवस्था होती ती पण तुम्ही ऐका, नंतर आपण पुढच्या गप्पा ज्या आहेत त्या चालू ठेवूयात.
हमें नतमस्तक देख राम लल्ला मुस्कुराते हुए बोले, हमें नतमस्तक देख राम लल्ला मुस्कुराते हुए बोले, मैं कल भी था, आज भी हूं, कल भी रहूंगा, जितना इस मंदिर में हूं उतना ही तुम्हारे मन में रहूंगा. लेकिन याद रखना हमेशा, लेकिन याद रखना हमेशा, मैंने त्रेता युग में रामराज्य लाया था, तुम कलयुग में जीते हो जहां संविधान ने गणराज्य लाया है.
धर्म समाज का किनारा जरूर है, धर्म समाज का किनारा जरूर है, लेकिन देश एक बहती धारा है. किनारे को धारा के बीच में लाया तो प्रवाह अड़ जाता है, प्रगति के पथ से हट जाता है. इसलिए धर्म का ठेकेदार नहीं, पहरेदार बनना चाहिए. इसलिए धर्म का ठेकेदार नहीं, पहरेदार बनना चाहिए. तुम रहो न रहो, वो रहे न रहे, ये देश रहना चाहिए, देश का संविधान रहना चाहिए, देश का लोकतंत्र रहना चाहिए, ये देश देश रहना चाहिए.
ही तर कविता म्हणजे तुम्ही रामाच्या वरती केली, पण याच्या आधी सुद्धा तुम्ही काही कविता केलेल्या आहेत. तुम्ही गडी एकटा निघाला म्हणून शरद पवारांच्या वरती सुद्धा कविता केली होती. राजकारणामध्ये आल्यानंतर सुद्धा हे लिखाण सर्जनशील हे कसं कायम ठेवलंय आणि कविता सुचते कशी नेमकी या वृक्ष वातावरणात?
<laughs> खरं तर हे वातावरण वृक्ष नाही, हे वातावरण खरंच खूप चांगलं आहे. आणि मी कायम असं म्हणतो की जेव्हा आपण स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजींना आठवतो तेव्हा वाजपेयीजींचं म्हणजे मला अजूनही कदम मिलाकर चलना होगा सारखी कविता असेल की याच्यातून ना खूप मोठी ताकद आणि एक व्यक्त होण्याचं एक फार प्रभावी माध्यम आहे.
हम्म हम्म
म्हणजे मी मागे एका सेशनमध्ये वाजपेयीजींच्याच याच्यातून हे केलं होतं की कोविडच्या काळातले कदाचित ते होतं की
कदम मिलाकर चलना.
एक पड़ाव पर क्षति पहुंची तो क्या हुआ, फिर से आगे बढ़ना होगा, सबका विश्वास साथ में लेकर हमें कदम मिलाकर चलना होगा, अशा पद्धतीचं ते होतं.
हम्म
आणि याचं प्रत्येक वेळी कुठेतरी लोकांपर्यंत पोचणं आणि जनसामान्यांच्या भावना कमी शब्दांमध्ये पोचवण्याची कवितेची ताकद आहे.
हम्म
मुळात पार्लमेंटमध्ये आम्हाला बोलण्याची संधी जो वेळ असतो हा फार कमी आहे, त्यामुळे अगदी तेव्हा अगदी पाच सात मिनिटात जेव्हा तुम्हाला तुमचं हे पोचवायचं आहे, म्हणणं पोचवायचं आहे, आपली व्यथा पोचवायची, तेव्हा या गोष्टी येतात.
बरोबर, तेवढ्या मोजक्या वेळेत सारखी घंटीकडे नजर ठेवावी लागते. बरोबर बरोबर.
आणि ही सर्जनशीलता ही आवड आधीपासून आहे आणि मग ती सुचते.
हम्म पण ते म्हणजे तो तुम्ही मराठी मधून कविता करणं एक वेळ आम्ही समजू शकतो, तुम्ही हिंदीमधनं कविता केली आणि त्याच्यातही ते झंझोडणे की वास्तविकता वगैरे शब्द पण त्याच्यामध्ये अगदी चपखलपणे आलेले आहेत. त्यामुळे अगदी हिंदीचा पुरेपूर व्यवस्थित अभ्यास करून केलेली कविता दिसतीये.
हो, हे गरजेचं आहे, कारण राष्ट्रभाषा आहे आणि राष्ट्रभाषेमध्ये गोष्टी मांडणं हे मी जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा मला आमच्या नेता सुप्रियाताईंनी एकच गोष्ट सांगितली होती की या ग्रीन कार्पेटवर एकशे चाळीस कोटी भारतीयांपैकी फक्त पाचशे पंचेचाळीस जण पावलं ठेव पाऊल ठेवू शकतात आणि तुझ्या साडेबावीस लाख मतदारांच्या अपेक्षा तुझ्याकडून आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या, त्यांनी तुला आशीर्वाद दिला म्हणून इथपर्यंत तू पोचू शकलेला आहे.
बरोबर. हम्म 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 हम्म
आणि मग ती एक प्रामाणिकता ही आपल्याला कायम जपायची आहे. त्यांचे जे काही प्रश्न असतील, त्यांचे जे काही मुद्दे असतील ते तितक्या प्रभावीपणे पोचले पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत बघत असाल किंवा नॅशनल हायवेच्या बाबतीत बघत असाल, हेल्थच्या बाबतीतल्या जे काही टिप्पणी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची जी टिप्पणी आहे, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण योग्य पद्धतीनं राष्ट्रभाषेत पोचवतो संसदेच्या पटलावर, तेव्हा राष्ट्रीय पातळीवर याची दखल घेतली जाते.
हम्म बरोबर.
कारण मुळात
पण आम्ही बघतो की म्हणजे मराठी नेते हिंदीच्या बाबतीत खूप कमी पडतात. म्हणजे इथं येऊन संसदेमध्ये ज्या आक्रमक पद्धतीने बोलायला पाहिजे, ज्या भाषेत बोलायला पाहिजे, ते सगळ्यांना जमतं असं नाही. तर ह्याच्यासाठी काय स्पेशल प्रयत्न तुम्ही केलेत किंवा कधीपासून हे डोक्यात होतं का इंडस्ट्रीत असल्यामुळे थोडंसं ते सोपं गेलं?
इंडस्ट्रीत असल्यामुळे नक्कीच थोडंसं सोपं गेलं, पण जसं आपण म्हणतो गरज ही शोधाची जननी आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तुम्हाला आता तुम्ही पाण्यात पडलेला आहात, तर मग आता मला पोहता येत नाही म्हणून काठावर जायचा आपला स्वभाव नाही आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
मग आता पाण्यात पडलेला आहात ना, मग तुम्ही पैल तीरावर पोचलाच पाहिजे. या भावनेतून मग आणखी थोडा हिंदीचा अभ्यास असेल किंवा स्वर्गीय प्रमोद महाजनांची जी भाषणं आहेत याचा मी खूप वेळा मी प्रमोदजींची भाषणं खूप वेळा ऐकतो, त्यानंतर अटलजींची भाषणं मी खूप वेळा ऐकतो, म्हणजे सुषमा स्वराजजींची भाषणं खूप वेळा ऐकतो.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मला स्वतः असं वाटतं की खूप सुंदर एक वक्तृत्वाचा जो नमुना आहे, अस्खलित हिंदीतल्या वक्तृत्वाचा जो नमुना आहे, हा त्यांच्या भाषणातून खरोखर भा ऐकायला मिळतो, पाहायला मिळतो.
हम्म.
आणि इंडस्ट्रीचा हा नक्कीच फायदा होतो. विशेषतः ज्या क्षेत्रात आपण काम करतो त्या क्षेत्रातली शब्दफेक असेल, शब्दांवरची वजनं असतील, त्यानंतरचे पॉजेस असतील, समोरच्या व्यक्तीपर्यंत शेवटी भाषण म्हणजे काही काय म्हणतो आपण, परीक्षा नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
भाषण हे शेवटी संवादाचं माध्यम आहे, कम्युनिकेशनचं माध्यम आहे. म्हणजे मागे जेव्हा शेतकऱ्यांचं आंदोलन झालं होतं तेव्हा मी म्हणालो होतो की जब जवान बेटा सीमा सियाचीन में माइनस डिग्री से कुछ डिग्री सेल्सियस पे देश की सीमाओं का रक्षण करता है और उसका सत्तर साल का बूढ़ा बाप दिल्ली के कड़ाके की सर्दी में अपने हक के लिए उसको आंदोलन करना करना पड़ता है, तो किस मुंह से कहेंगे हम जय जवान जय किसान.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर या गोष्टी पोचायला पाहिजेत, या गोष्टी तेवढ्या भेदकपणे पोचायला पाहिजेत.
बरोबर.
आणि मग त्यासाठीची जी तयारी आहे त्यातलं एक पथ्य मी कायम पाळतो की माझं प्रत्येक भाषण हे मी स्वतः लिहितो.
ओके. मोठी गोष्ट आहे ही.
म्हणजे माझ्या भाषणाच्या नोट्स असतील किंवा जे काही पॉइंटर्स असतील हे डेफिनेटली मी ऑफिसकडून घेतो आणि अनेक तज्ज्ञांशी मी चर्चा करतो.
हां, म्हणजे संदर्भ. बरोबर. बरोबर.
म्हणजे एखादा विषय आपल्याला शं संपूर्णपणे ठाऊक नसेल तर आपण तो जाणून घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे. बरोबर.
म्हणजे जसं की रेड झोनच्या बाबतीतला एक फार ज्वलंत प्रश्न आहे आणि रेड झोनच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खरं तर वर्षानुवर्ष हा प्रश्न सुटत नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याचं वस्तुस्थिती जर बघितली तर एकोणीसशे तीन सालचा जो इंडियन डिफेन्स ॲक्ट आहे त्यानुसार आर्मीने दोन हजार यार्डाची मर्यादा लावलेली आहे. पण एकोणीसशे सत्तरचं जे स्टेक रेग्युलेशन आहे युनायटेड नेशन्सचं ते आपण अडॉप्ट केलेलं आहे, जे अमेंडमेंट ज्याची दोन हजार पाचला झाली होती आणि त्यानुसार फक्त दोनशे ते दोनशे सत्तर ते पाचशे मीटर ही त्याची मर्यादा आहे.
बर. हम्म, हम्म. ओके.
पण पाचशे मीटरच्या पुढच्या देशवासियांना, म्हणजे आज तेरा राज्यांमध्ये हा प्रश्न आहे देशातल्या, म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये फार मोठा प्रश्न आहे, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या भोसरी विधानसभेमध्ये हा फार मोठा प्रश्न आहे.
हम्म. बर. हम्म.
पण आता हे जाणून कसं घ्यायचं, तर त्यातल्या ॲक्टिव्हिस्टशी मी बोललो, मग सुप्रीम कोर्टामध्ये जे ही केस लढत आहेत त्या वकिलांशी वकिलांना जाऊन भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि मग या वार्तालापातून अनेक गोष्टी समजत जातात की नेमकं काय घडतंय काय नाही.
हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग ते आपल्याला आपण जर आपल्या भाषेत कंपाईल करू शकलो, त्यामुळेच भाषण स्वतः लिहिलं तर त्या भावना आणखी अचूकपणे पोचतात.
बरोबर. पोचतात. आता निवडणूक पण जवळ आलेली आहे आणि तुम्हाला तर अगदी जाहीरपणे आव्हान दिलं गेलेलं आहे. काय नेमकी आता तयारी चालू आहे आणि किती विश्वास वाटतोय की आपण परत निवडणुकीमध्ये जिंकूच?
हे खूप भाबडं वाटेल राजकीय क्षेत्रामध्ये, पण मला असं वाटतं की दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती amol kolhe कुठल्याही पदासाठी कुठल्याही प्रतिष्ठेसाठी लढत नाही आहे.
हम्म.
मला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, ना माझा कारखाना आहे, ना माझी परदेशात कंपनी आहे, ना माझी सूतगिरणी आहे, ना माझी शिक्षण संस्था आहे.
हम्म.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आशीर्वाद दिला, शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने तो आशीर्वाद दिला आणि त्यामुळे मी लोकसभेत आलो. मी पाच वर्ष जे काही काम केले ते मायबाप जनतेने पाहिलेले आहे आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती मला वाटतं की ही तत्वांची निवडणूक जास्त आहे.
हम्म. हम्म.
ही काही तत्वांसाठी मी ही निवडणूक लढतोय की जर मी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगतो आणि तो इतिहास मायबाप जनता स्वीकारते, तो अंगीकारते, तर त्या तत्वांशी मला प्रामाणिक राहावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला जेव्हा औरंगजेबाच्या दरबारात आले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल जर दख्खनची सुभेदारी स्वीकारली असती तर स्वराज्याच्या अडीच ते तीन पट त्यांना राज्य मिळालं असतं.
हम्म. हम्म.
ना लढाया होत्या, संपत्ती होती, सगळं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मातीचा स्वाभिमान पत्करला, त्यांनी संघर्ष पत्करला.
हम्म. हम्म.
जर हा इतिहास मी सांगतो तर मला त्या तत्वाने जावं लागेल आणि त्या तत्वाने जाणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं.
बर.
त्यामुळे निवडणुकीला सामोरं जात असताना जे काम केलं केलंय, जे करू शकलोय ते मायबाप जनतेसमोर आहे.
पण बहुतेक तुम्ही सोबत यावा ही त्यांची खूप इच्छा दिसत होती, कारण ते शपथपत्राचा पण एक त्यांनी दावा केला की आमच्याकडे पण दिलंय, तिकडं पण दिलंय. तर काय नेमकं असं आहे की amol kolhe दोघांनाही हवे होते आणि त्याच्यातनं मग ही स्पर्धा जास्त वाढली का? कारण बाकीचे खासदार राहिले बाजूला, तुम्ही पहिल्यांदा निवडून आला, तुमच्याबद्दलच चॅलेंज दिलं गेलं.
मला असं वाटतं की आदरणीय दादा असं का म्हणाले मला ठाऊक नाही, त्यानंतर त्यांची माझी भेट नाही झालेली.
बर.
ते फार मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी मी काहीतरी भाष्य करणं हे अजिबात उचित ठरणार नाही. पर्सनली मी कायम असं म्हणतो की येस दादा, त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये खरोखर फार सगळीच भूमिका ही दादांनी बजावली होती दोन हजार एकोणीसच्या वेळी.
हम्म.
आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याविषयी तुम्ही जर असं म्हणता की असं वाटणं, मी तिकडे येणं, तर मला वाटतं की ही मी कौतुकाची थापच समजेन.
हम्म, हम्म, हम्म. बर.
कारण पहिल्याच टर्ममध्ये तीन वेळा आपण संसदरत्न पुरस्कार जो मी पटकावू शकलो, तो शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने विश्वास टाकला म्हणून तो पुरस्कार मिळाला.
हो.
त्यांच्या गोष्टी मांडल्या, त्यांचे प्रश्न मांडले म्हणून ते कौतुक झालं. आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवर समोर जात असताना मला वाटतं कोणी आव्हान दिलं किंवा कोण काय म्हणतं यापेक्षा महत्त्वाचं मायबाप जनता ठरवेल.
पण हम्म. निवडणूक आयोगाचा निकाल आलेला आहे आणि नाव तर आता तुम्हाला नवीन मिळालेलं आहे, चिन्ह कुठलं मिळेल हे अजूनही निश्चित नाहीये. ऐनवेळी जे चिन्ह येईल त्या चिन्हानिशी लढावं लागणार आहे आणि पुढे अध्यक्षांचा पण आता निकाल अजून बाकी आहे. काय वाटतं या सगळ्या लढाईतून किती आव्हानात्मक आहे?
मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी जेव्हा आदरणीय पवार साहेबांना हा प्रश्न विचारला होता की तुमचा सर्वात आश्वासक चेहरा कोणता, आणि त्यावेळी साहेबांनी स्वतः हात वर केला आणि मला म्हणाले की शरदचंद्रजी पवार.
हो, हात वर केलं होतं.
हाच विषय आहे सगळ्यात मोठा. आज तुम्ही पुणे जिल्हा बघा, महाराष्ट्र म्हणा, आज महाराष्ट्राची जेव्हा मी दिल्लीत येतो तर दिल्लीत आल्यानंतर जेव्हा मला अनेकांनी विचार विचारतात पार्लमेंटमध्ये की जेव्हा सुरुवातीला विचारायचं की आप कौन सी पार्टी से हो,
हम्म.
तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हटल्याबरोबर अच्छा पवार साहेब की पार्टी.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे हे समीकरण जर महाराष्ट्राच्या बाहेर आहे तर त्याच्या कितीतरी पटीने जास्त हे महाराष्ट्रात सुद्धा आहे.
हम्म.
आज तुम्ही बघत असाल आमच्याकडे आता आज शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आठ धरणं आहेत. ही केली कोणी? या बागायती केल्या कोणी?
हम्म, हम्म.
जे दुष्काळी भाग होते तिथे आज आम्ही बागायतदार म्हणवतात आमचे शेतकरी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याचं मूळ कारण कोण? फळबाग योजना असेल, आणणारं कोण? आज कांदा उत्पादक शेतकरी आक्रोश करतो, याच कांदा उत्पादक शेतकऱ्याला कृषी मंत्री असताना दिलासा दिला कोणी?
हम्म, हम्म.
आज आमची Chakan M I D C असेल, Ranjangaon M I D C असेल, त्यानंतर आमचे I T parks असतील, हे सगळं आणलं कोणी महाराष्ट्रात?
हम्म.
आणि त्यामुळे गेली पंचावन्न वर्ष आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलं, आज महाराष्ट्राची ही भावना आहे की पवार साहेबांनी एवढं महाराष्ट्रासाठी केलं, आत्ता सर्वसामान्य जनतेची पवार साहेबांना गरज आहे.
हम्म.
आणि महाराष्ट्र हा कधीच कृतघ्न नाही.
हम्म.
महाराष्ट्राच्या अंगभूत स्वभावामध्ये कृतज्ञता हा एक फार मोठा गुण आहे. आणि मला वाटतं ही आदरणीय पवार साहेबांनी जे काही योगदान दिलं त्याविषयीची कृतज्ञता महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे.
ओके.
आणि त्यामुळे चिन्ह कोणतं येईल, पक्षाचं नाव काय आहे, मला वाटतं की आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात चिन्ह पोचवणं हे चॅलेंज राहिलेलं नाही.
बर.
चिन्ह पोचवणं हे फार सोपी गोष्ट आहे. आणि त्याचबरोबरीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब इतका मोठा ब्रँड आहे, तर त्यामुळं या बाकी गोष्टींनी अडचण होईल किंवा थोडा निगेटिव्ह इफेक्ट येईल, या पलीकडं जाऊन मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये ही भावना आज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
महाराष्ट्रात कधीही बापाला घराबाहेर काढण्याची संस्कृती नाही आहे.
आणि त्या पद्धतीनं जेव्हा हे आपण घरातलं म्हणतो, राजकीय क्षितिजावर जेव्हा या घडामोडी घडतात, याविषयी महाराष्ट्रातला सर्वसामान्य शेतकरी असेल, तरुण असेल, माता भगिनी असेल, या सगळ्यांच्या मनात हे जे काही महाराष्ट्रात गेल्या दीड दोन वर्षात राजकारण घडतंय याविषयी नक्कीच एक अनास्था आहे, नक्कीच एक चीड आहे, एक संताप आहे.
हम्म.
आणि आपण जसं म्हणतो देवाच्या काठीला आवाज नसतो, त्या पद्धतीनं आज माध्यमांची अडचण झालेली आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे हा विरोध व्यक्त होण्याला जरी मर्यादा असल्या तरी जे काही महाराष्ट्राच्या राजकारणात गेले दीड दोन महिने दीड दोन वर्ष घडतंय याविषयीचा सर्वसामान्य जनतेच्या मनातला संताप हा शंभर टक्के मतपेटीतून व्यक्त होणार आहे.
हम्म. पण देशपातळीवर जेव्हा आपण बघतो, अगदी संसदेमध्ये सुद्धा अबकी बार चारसो पारचा नारा दिला गेलेला आहे, जय श्रीरामचा जयघोष चालू आहे. आता आज पण पाच भारतरत्न यावर्षी जाहीर झालेले आहेत, आज तीन जाहीर करण्यात आलेले आहेत. काय वाटतंय हे सगळं बघितल्यानंतर, म्हणजे चारसो पारचा जो दावा केला जातोय तो कितपत यशस्वी ठरेल?
थ्री इडियट सिनेमात एक सीन होता, आमिर खानने सांगितलं होतं, म्हणजे आमिर खानचा एक डायलॉग होता, मला तो फार आवडतो, की तो यांना सांगतो बहुतेक हिरोईनला आणि तिच्या बहिणीला की आमच्याकडे एक वॉचमन होता आणि तो वॉचमन रोज सांगायचा की all is well, all is well, आणि नंतर कळलं की तो वॉचमनच आंधळा होता.
हम्म, हम्म. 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 All is well, all is well. हम्म, हम्म, हम्म.
मला वाटतं हा सगळा प्रकार त्या ऑल is वेलचा आहे.
ओके.
हा आत्मविश्वास वाढवण्यासाठीचा प्रयत्न चाललेला आहे भारतीय जनता पक्षाचा.
बर.
हे पुरेपूर कळलेलं आहे की परिस्थिती हातातून वाळू निसटते आहे, हे पुरेपूर कळलेलं आहे आणि म्हणून हा प्रयत्न सुरू.
हम्म, हम्म, हम्म.
मला सांगा, जर अबकी बार चारसो पार याविषयी भारतीय जनता पक्ष कॉन्फिडंट असता तर महाराष्ट्रात जे फोडाफोडीचं राजकारण केलं हे करायची गरज होती का?
हम्म. हम्म. अजून करणार आहेत अशी पण चर्चा असते.
अजून आहे अशी चर्चा आहे.
हम्म.
बिहारमध्ये जे नितीश कुमारांच्या बाबतीत झालं हे करण्याची आवश्यकता होती का?
हम्म. जयंत चौधरींबद्दल प्रयत्न चालू आहेत.
ज्या पद्धतीने ईडी आणि या सगळ्या सेंट्रल एजन्सीच्या भूमिका ज्या संदिग्ध येते, हे सगळं करण्याची गरज काय मग? जर अबकी बार चारसो पार असेल तर हे सगळं करायची गरजच नव्हती.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
माननीय पंतप्रधानांचे गेल्या काही दिवसांमधले महाराष्ट्रातले जर वाढलेले दौरे आपण पाहिले, हे काय सांगतात?
हम्म. हम्म.
कालचा सी वोटरचा सर्व्हे काय सांगतो?
हम्म.
म्हणजे तुम्ही जर आकडेवारी बघितली तर हे चारसो पारचा दावा किती काय म्हणतो आपण धादांत फसवाय हे लगेच आपल्या लक्षात येईल.
हम्म.
देशाला खालून जर आपण सुरुवात केली, केरळमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार येणार नाहीत, तामिळनाडूमध्ये येणार नाहीत, कर्नाटकमध्ये गेल्यावेळी जे एक थम्पिंग त्यांना लीड मिळाली होती, यावेळी कर्नाटकमध्ये सरकार बदललेलं आहे त्यामुळे कर्नाटकमध्ये ती परिस्थिती नाही, तेलंगणामध्ये सरकार बदललेलं आहे, मग आंध्र प्रदेशमध्ये बरीच वाय एस आर काँग्रेसमध्येच बरीचशी उलथापालथ झालेली आहे.
हम्म. दक्षिणेमध्ये थोडी बरोबर. हो, तेलंगणामध्ये बदललंय.
या सगळ्या म्हणजे दक्षिण भारतात तर भारतीय जनता पक्ष कुठेच दिसणार नाही.
हम्म, हम्म.
मग येतो महाराष्ट्राचा क्रमांक.
हम्म.
कालचा सी वोटरचा सर्वे सांगतो की पंचवीस जागा किमान महाविकास आघाडीला मिळतील.
हम्म.
म्हणजे गेल्यावेळी जिथे बेचाळीस जागा होत्या एन डी एला शिवसेना भाजप मिळून, तिथेच पंचवीस जागा, म्हणजे सतरा जागांचा फटका तर फक्त महाराष्ट्रात बसलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही बिहारमधला सी वोटरचा सर्वे बघितला तर बारा ते पंधरा जागांचा फटका तिथे बसलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये स्वतः दहा जागांचा फटका बसतोय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ज्या उत्तर प्रदेशाने ऐंशी जागा दिल्या तिथेच दहा जागा कमी आहेत.
हम्म. हम्म.
आता चार प्रमुख राज्य बघा, उत्तर प्रदेशनंतर सर्वाधिक लोकसभेच्या जागा असलेला महाराष्ट्र, त्यानंतर येतो पश्चिम बंगाल, बिहार आणि कर्नाटक.
महाराष्ट्र, बरोबर, बिहार.
ही जर आपण चार राज्य बघितली तर या चार राज्यांमिळून जवळपास दीडशे लोकसभेच्या जागा आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
या दीडशे जागांपैकी गेल्या वेळी भारतीय जनता पक्षाला जवळपास एकशे पंचवीस जागा होत्या दोन हजार एकोणीसला.
हम्म.
आता जर तुम्ही बघत असाल तर आत्ताच्या सर्वेनुसार आणि जमिनीवर जी परिस्थिती ती पाहता इथेच किमान पन्नास ते साठ जागांचा फटका आहे
हम्म. बर.
भारतीय जनता पक्षाला. मग जे तीनशे तीन आहे त्याच्यातूनच आधी पन्नास जात आहेत, मग तुम्ही दोनशे त्रेपन्नला येत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
दोनशे त्रेपन्नला आल्यानंतर तुम्हाला उत्तर प्रदेशमध्ये दहा ते बारा जागांचा फटका आहे, म्हणजे तुम्ही दोनशे चाळीसवर येत आहे.
हम्म. हम्म.
मग आता तुम्ही भरणार कुठे आहात जागा, क्रिएट कुठे होणार आहेत जागा?
हम्म. पण एरवी असं होतं ना, म्हणजे याच्या आधी सुद्धा आपण इतिहास बघ बघितला तर अशा सगळ्या क्रांतिकारी स्थितीमध्ये महाराष्ट्रानं कायम नेतृत्व केलेलं आहे, विचार दिलेला आहे. पण आता ते चित्र तुम्हाला दिसतंय का? म्हणजे आता परवा हेमंत सोरेन यांचं विधानसभेतलं भाषण होतं, ते ठणकावून सांगत होते की म्हणजे माझ्या अश्रूंचा मी म्हणजे हिशोब बाकी ठेवलेला आहे, जेलमधनं आल्यानंतर तो परत करीन म्हणून वगैरे. महाराष्ट्रामध्ये ती लढाऊ वृत्ती ईडीला फेस करण्याची किंवा चौकशी यंत्रणांना फेस करण्याची दाखवली गेली नाही का? काय वाटतंय या सगळ्याबद्दल?
हे दुर्दैव आहे, पण मी पुन्हा ते म्हणतो की महाराष्ट्रामधल्या काही राजकीय नेतृत्वांनी ही भूमिका बदलली म्हणजे महाराष्ट्राची भूमिका बदलली नाही.
हम्म.
आज संपूर्ण महाराष्ट्र बघतोय प्रशांतजी.
हम्म.
आज तुम्ही बघा, मी जबाबदारीनं सांगतो, एकूण जे अठ्ठेचाळीस खासदार महाराष्ट्रातले येतात या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी एकोणचाळीस खासदार हे भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाचे आज संसदेत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
या एकोणचाळीस खासदारांनी कांद्याच्या प्रश्नाविषयी तोंड उघडलेलं नाही, सोयाबीनच्या जे भाव पडले त्याच्याविषयी तोंड उघडलं. दोन हजार तेरा साली सोयाबीन साडेसहा हजार क्विंटलनी जात होता, आज चार साडेचार हजार रुपये क्विंटलनी विकावा लागतो दहा वर्षानंतर.
हम्म. बरोबर.
कांद्याची परिस्थिती, दुधाची परिस्थिती आहे, इथेनॉलच्या संदर्भात जी जो प्रॉब्लेम आहे, मग महाराष्ट्रातून जे उद्योगधंदे पळवले जात आहेत, तुमच्या ताटातलं वाढलेलं दुसरीकडे ओढून नेलं जात आहे, कोणीच ठणकावून सांगत नाहीये, कोणीच पार्लमेंटमध्ये बोलत नाही.
कांद्याचे साखरेचे प्रश्न सगळे बरोबर. हम्म. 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 हम्म.
हे एकोणचाळीस जण हे महाराष्ट्र बघतोय आणि मग महाराष्ट्राच्या सर्वसामान्य मतदाराच्या मनात हा प्रश्न येतोय की मग दिल्लीतून गुबू गुबू वाजलं की मान हलवणारे नंदीबैल पाठवायचेत परत संसदेत.
हम्म. हम्म. हम्म.
की जे उरलेले नऊ जण वाघासारखे डरकाळ्या फोडतात त्या पद्धतीने महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी स्वाभिमानासाठी उभे राहणारे वाघ पाठवायचे.
बरोबर.
हे महाराष्ट्रातली जनता ठरवणार आहे. मी काय म्हणतो, पाच मिनिटं लागतात फक्त.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जेव्हा निवडणुकीच्या बूथवर मतदार जातो, तो बूथवर पोचल्यापासून आतमध्ये ई व्ही एमचं बटन दाबून बाहेर यायला त्याला पाच मिनिटं लागतात.
बरोबर. हम्म.
या पाच मिनिटात तो पाच वर्षांचा हिशोब करणार आहे.
पाच वर्षांचा हिशोब पाच मिनिटात करायचा आहे. हम्म, हम्म, हम्म.
या पाच मिनिटात जर त्याच्या डोळ्यासमोर ही सगळी चित्र उभी राहिली ना की माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचे हाल कोणी केले, माझ्या सर्वसामान्य युवकाच्या नशिबातला रोजगार कोणी पळवून दिला, माझ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लीसमोर मान खाली घालून कोणी उभा ठेवलाय, हे जर सगळे विचार त्याच्या मनात येऊन गेले तर त्या पाच मिनिटानंतर तो पाच सेकंदात जे बटन दाबणार आहे ना त्याच्यात तो पाच वर्ष ठरवणार आहे आणि तो क्रांती घडवणार आहे.
हम्म. हम्म. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते डॉक्टर amol kolhe आणि संसदेच्या या अधिवेशनामध्ये जी त्यांची एक कविता गाजली त्यानिमित्तानं आपण त्यांच्याशी चर्चा केल्या. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीबद्दल काय तयारी चालू आहे, किती आत्मविश्वासानं ते लढणार आहेत हे तर त्यांनी आपल्याला सांगितलंच, पण एकूण देशातल्या स्थितीमध्ये त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र जो आहे तो आपला लढाऊ बाणा कायम ठेवेल आणि हे ज्या सगळ्या प्रश्नांचं आक्रमण आहे त्याला थोपवण्याचं काम याही वेळी महाराष्ट्रामधून होईल असा त्यांचा विश्वास आहे. या सगळ्या मुलाखतीबद्दल तुमच्या काही सूचना आहेत, कमेंट्स असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.